हो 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 ताईंनो, माहीत आहे तुम्ही म्हणता ताई हळदी कुंकाचा व्हिडिओ कालच आला होता, आज परत हळदी कुंकवाचा व्हिडिओ. तर नाही हां, असं नाही, डबल नाही टाकलेला मी ताईंनो व्हिडिओ. झालं असं कालचा याच्यामधले जे जे पार्ट आहेत तीन चार ते मिस झाले होते. अर्धा व्हिडिओ सोनीने शूट केला होता, अर्धा मी केला होता. तर जे सोनीकडे राहिले होते सोनीने आज पाठवले. मला असं वाटलं तिने कालच सर्व पाठवले आणि मी परत तिला विचारलं पण नाही. तर मग तिने आज दुपारी पाठवले, तेव्हा मला समजलं की माझे तरी म्हटले व्हिडिओ छो छोटा का झाला, पण नंतर आत्ता समजलं मला की सोनीकडे म्हणजे अजून व्हिडिओ होता. तर मग मी आज व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड केला. म्हटले मैत्रिणींना व ताईंना सांगावं पण, तर सॉरी ताईंनो, एक सोबतच व्हिडिओ मला ॲड करता नाही आलं, त्यासाठी खरंच मनापासून खूप सॉरी आहे, मग क्षमा मागते. आणि हळदी कुंकाचा हळदी कुंकू कसा वाटला तुम्हाला? साध्या सोप्या पद्धतीने जमेन तसा च म्हणजे चांगल्यात चांगला करण्याचा प्रयत्न केला, तरी पण खूप असा साधाच केला. चला तर बघूया काय काय राहिलं होतं. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. परत एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हळदी कुंकाचा पार्ट टू हा आज तुम्हाला येत आहे, कारण काल असं असं झालं की मी अर्धा व्हिडिओ शूट केला होता आणि अर्धा व्हिडिओ सोनीने शूट केला होता. तर सोनीने जेवढा पाठवला तेवढा मी ह्या कालच्या व्हिडिओमध्ये ॲड केला, कालच्या ब्लॉगमध्ये. पण सोनीने आज हे तीन चार पार्ट छोटे छोटे पाठवले, तर ते राहिले होते. मला पण माहिती नव्हतं, मला वाटतं तिने सर्व पाठवले. तरी पण मी पण काल व्हिडिओ एडिटिंग करता थोडे हेच झाले की वाण वगैरे देता वेळेस काढलेलं नाही, तर मला असं वाटतं नसन काढला. आणि सोनीला सांगितलं होतं मी, पण तिने पाठवलं तेवढेच मी ॲड केले आणि जेवढे माझ्याजवळ होते ते तर हे राहिला होता बघा तीन चार असे छोटे छोटे पार्ट तिने केले. जेवढे कम्फर्टेबल होते जसे तसे मी शूट के म्हणजे तसंच मी अपलोड केलेलं आहे ॲड करून. आणि जे कम्फर्टेबल वाटत नव्हते तेवढा मी भाग कट केलेला आहे, म्हणजेच मैत्रिणी समजू शकतात. तर असो, आणि छान असा हळदी कुंकू झाला. हसी मजाक, सगळ्या मैत्रिणी सर्व एकत्र, गृहिणी एकत्र आलं की थोडंसं हसी मजाक, इकडचं तिकडचं जुन्या आठवणी अशा येतातच. आणि ही पण माझी मैत्रीणच आहे बघा, नाव घेतलं ते तर ती पाय नव्हती पडू देत, तर म्हटलं आजच्या दिवस मान असतो. इथं सोनी उभी होती बघा, इथून सोनी व्हिडिओ शूट करत होती, कारण बसायला जागा नव्हती. आल्या का सर्व एकत्रच आल्या होत्या असं झालं, त्याच्यामुळे सोनी इथं उभी राहून व्हिडिओ शूट करत होती. आणि हे तिचे व्हिडिओमधून खूप मी आभार मानन, कारण की तिने व्हिडिओ शूट केला एवढा जमेल तेवढा, त्यामुळं मला अपलोड करता आला, ना तर माझ्याकडनं तर व्हिडिओ शूट करणं झालंच नाही असं. आणि हे बघू शकताय, ज छोटासा व्हिडिओ आहे, काल अर्धा आलेला आहे, त्याचा पार्ट टू हळदी कुंकूचा पार्ट टू हा आहे. नक्कीच आवडला तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. हळदी कुंकू कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आणि तर हे त्या मावशी आल्या होत्या आत्ता, तर त्यांना पण देत होते मी. त्यांना विचारलं हळदी कुंकू लावू काय, जे जसं सांगन तसं मी लावत होते. आणि मी मी एकत्र घेऊन हळदी कुंकू केला असं नाही फक्त सुवासन स्त्रियांना. तर गेल्या वर्षी पण मी सुवासन म्हणजे दोन्ही स्त्रियांना बोलवलं होतं आणि सगळ्यांना मानपान दिला होता, हळदी कुंकू वगैरे पण त्यांना विचारूनच लावलं.